देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आज पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे आणि पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त खरं तर या पंतप्रधानांच्या वाढदिवसानिमित्त देशभर विविध कार्यक्रमाचं आयोजन आज भारतीय जनता पार्टीकडून करण्यात आलेलं आहे, त्यांच्या अनेक फॅन्सकडून करण्यात आलेलं आहे. पुण्यात देखील असं जंगी नियोजन जे आहे ते केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याकडून या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त करण्यात आलेलं आहे. माझ्या मागं जे ड्रोन दिसत आहेत त्या ड्रोनची संख्या एक हजारांपेक्षा जास्त आहे आणि पंतप्रधानांच्या वाढदिवसानिमित्त आज संध्याकाळी एक भव्य दिव्य आणि अनोखा असा ड्रोन शो केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या खरं तर यांनी आयोजित केलेला आहे. या ड्रोनद्वारे छत्रपती शिवाजी महाराज असतील, पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील किंवा इतर महापुरुष असतील, अशा वेगवेगळ्या महापुरुषांच्या, वेगवेगळ्या भाजपच्या नेत्यांच्या ज्या प्रतिमा आहेत, ज्या प्रतिकृती आहेत ते या ड्रोन शोद्वारे पुणेकरांना अनुभवता येणार आहेत. खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त मुरलीधर मोहोळ यांनी या कार्यक्रमाचं आयोजन पुण्यातल्या एस पी कॉलेजच्या ग्राउंडवरती केलेलं आहे. खरं तर हा शो काल होणार होता, पण पावसामुळे कालचा शो पोस्टपोन करण्यात आला, रद्द करण्यात आला आणि तो आज घेण्यात आलेला आहे. माझ्यासमोर जे ड्रोन्स आहेत याच याच ड्रोन शोचा जो शो आहे ड्रोनचा तो आज रात्री या एस पीच्या मैदानावरती होणार आहे. खरं तर वाराणसी आणि अयोध्यात याआधी आपण बघितलं होतं दिवाळी आणि दसऱ्यानिमित्त ज्या ड्रोन शोचं आयोजन करण्यात आलेलं होतं तोच ड्रोन शो महाराष्ट्रात पहिल्यांदा या पुण्यनगरीत पार पडतोय आणि पंतप्रधानांच्या वाढदिवसानिमित्त हा अनोखा ड्रोन शो आज आयोजित करण्यात आलेला आहे. विविध कलाकृती, विविध प्रतिकृती या ड्रोनद्वारे आज पुणेकरांना अनुभवता येणार आहेत आणि ज्या टेक्निकल गोष्टी होत्या त्याही देखील आता जवळपास सगळी तयारी पूर्ण झालेली आहे. सगळे ड्रोनचे रिमोट्स आहेत, ड्रोन्स आहेत आणि बरोबर संध्याकाळी साडेसहा वाजता हे ड्रोन्स बाहेरचं जे मैदान आहे त्या मैदानावरती व्यवस्थित मांडले जातील आणि त्यानंतर बरोबर सात वाजता म्हणजे अंधार पडायला सुरुवात झाल्यानंतर या लाईट ड्रोन शोचं आयोजन आज या पुण्यात करण्यात आलेलं आहे. खरं तर देशभर असे विविध कार्यक्रम दिसत आहेत, पण पुण्यात पहिल्यांदाच, राज्यभरात पुण्यात आज पहिल्यांदा या मोदींच्या वाढदिवसानिमित्त अनोख्या ड्रोन शोचं आयोजन करण्यात आलंय. कॅमेरा पर्सन सचिन हंचाटेसह अभिजित पोते, news eighteen lokmat, Pune.